एकोणीसशे पराभवानंतर पक्ष पातळीवर बाजूला ठेवलं गेलं, ही भावना पंकजा मुंडेंना मानणाऱ्या वर्गामध्ये निर्माण झाली होती. मराठवाड्यामध्ये जे मनोज जरांगेंचं जे आंदोलन उभा राहिलं आणि त्यामुळे हे जे ध्रुवीकरण झालं, या ध्रुवीकरणामध्ये भारतीय जनता पार्टीची राजकीय गणित पूर्णपणे गडबडली आणि त्यामुळे आता भविष्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ही जी गडबड दुरुस्त करायची असेल तर पंकजा मुंडेंना संधी दिल्याशिवाय पर्याय नाही. भारतीय जनता पार्टीचे शिरस्थ नेतृत्व हे सुरुवातीपासून असं सांगतं की आमचा डीएनए ह्या ओबीसी आहे. मात्र मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये जरी ओबीसी डीएनए आहे असं सांगत असले तरी मात्र भारतीय जनता पार्टीमध्ये ओबीसी समूहाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता होती. सामान्य मतदारांमध्ये सुद्धा ती अनेक ठिकाणी जाणवली. चार महिन्यावरच विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकांमध्ये सामोरं जात असताना पंकजा मुंडेंचा प्रभावी चेहरा हा भारतीय जनता पार्टीच्या कामी येऊ शकतो.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. लोकसभेच्या निमित्ताने आपण हायपर लोकल सेगमेंटमध्ये प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचं सगळं चित्र आपण पाहिलं होतं, सगळ्याचं स्कॅनिंग केलं होतं आणि विश्लेषण केलं होतं. आणि त्यात सगळ्यात महत्वाचा मतदारसंघ जो आपण बघितला होता तो म्हणजे बीड मतदारसंघ. आणि त्या बीडमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाला होता, भाजपच्या पंकजा मुंडेंचा. त्यांना आता विधान परिषदेची उमेदवारी देण्यात आलेली आहे भाजपकडनं. ज्या अकरा जागा रिक्त आहेत त्यासाठीची जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये भाजपने पंकजाताईंना उमेदवारी दिल्याचं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण याच उमेदवारीला धरून बीडमध्ये मुंडेंचा प्रभाव नेमका किती आहे, किती उरलाय लोकसभेनंतर, किंवा भाजपसाठी मुंडे परिवार अजूनही किती महत्वाचा आहे, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार वसंत मुंडे. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न हाच आहे की लोकसभेच्या रिंगणात पंकजाताईंना पराभव स्वीकारावा लागला आणि त्यानंतर त्यांना आता विधान परिषदेची उमेदवारी सुद्धा जाहीर करतायत, तर पंकजाताईंचं पुनर्वसन करण्याचा हा भाजपचा प्रयत्न आहे का? म्हणजे थोडक्यात ह्याच्या मागची कारणं नेमकी काय काय असावीत त्यांना ही उमेदवारी देण्यामागे?
बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा ताई मुंडेंचा पराभव झाला, अल्पशा मताने पराभव झाला त्यांचा, पाच सहा हजार मताने, म्हणजे साडे पंधरा लाख मतामध्ये पाच सहा हजारांनी त्यांचा पराभव झाला, निसटता पराभव झाला. पण पराभव पराभव असतो आणि हा निसटता पराभव झाल्यानंतर विशेषतः बीडमध्ये जवळपास पाच लोकांनी आत्महत्या सारखं अत्यंत टोकाचं पाऊल उचललं आणि त्यामुळं पंकजा मुंडेंना मानणाऱ्या वर्गामध्ये त्यांच्या पराभवामुळे किती अस्वस्थता निर्माण झालेली आहे याची प्रचिती महाराष्ट्रामध्ये सर्वांना आली, भारतीय जनता पार्टीलाही आली. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी वाडी वस्तीवर हा पक्ष नेला आणि या पक्षाला महाराष्ट्राचा प्रमुख पक्ष करण्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि त्याचबरोबर उपेक्षित वंचित हा जो वर्ग आहे या वर्गाला सत्तेशी भिडण्याची, संघर्ष करण्याची एक उर्मी गोपीनाथ मुंडे यांच्या माध्यमातून मिळाली आणि त्यांचा वारस म्हणून पंकजा मुंडे यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांचा परळी विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा पराभव झाला आणि त्यानंतर आता भारतीय जनता पार्टीने त्यांना लोकसभेच्या मैदानात उतरल्यानंतर त्यांचा निसटता पराभव झाल्यामुळे त्यांना मानणाऱ्या वर्गामध्ये एक अस्वस्थता निर्माण झाली आणि ती आत्महत्येसारख्या टोकाच्या विषयापर्यंत गेली. आणि त्यामुळं साहजिकच पक्षाला पंकजा मुंडेंचं पुनर्वसन करण्याशिवाय मला असं वाटतं की दुसरा पर्याय नव्हता, कारण त्यांना मानणारा एक वर्ग आहे आणि त्या वर्गाची अस्वस्थता जर थांबवायची असेल तर पंकजा मुंडेंना कुठंतरी संधी देणं हे अपेक्षित होतं. आता दुसरी गोष्ट आहे की त्यांना राज्यसभा ची त्यांची चर्चा चालू होती आणि त्यांना दिलं गेलेले आहे विधान परिषद. ठीक आहे, त्यांचंही राज्यातच काम करण्याची त्यांची सुरुवातीपासूनची इच्छा असल्यामुळं त्यांना विधान परिषदेवर घेऊन त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं असं म्हणता येऊ शकतं. कारण आता निवडूनच आले नाहीत, त्याच्यामुळे राजकीय पुनर्वसनाशिवाय याला दुसरा शब्द असू शकत नाही.
सर, आणखीन एक मुद्दा मला तुम्हाला असं विचारायचा होता की लोकसभेमध्ये मराठवाड्यात भाजपचं पानिपत झालं, म्हणजे मराठवाड्यातनं संपूर्णपणे महाविकास आघाडीच्या बाजूने एकता संभाजी छत्रपती संभाजीनगरची जागा सोडली तर मराठवाड्यात महायुतीच्या बाजूने कौल दिला नाही मतदारांनी. त्यामुळे आता मराठवाड्यात जर का भाजपला पुन्हा एकदा पाय रोवायचे असतील तर मुंडे मुंडेंचं तिथे असणं, राज्यामध्ये असणं हे कितपत महत्वाचं असणार आहे? मुंडे परिवाराचं आता इथून पुढे भाजपसाठी महत्व काय असेल मराठवाड्याच्या राजकारणाच्या दृष्टीने?
नाही, एक लक्षात घ्या की भारतीय जनता पार्टीला मराठवाड्यामध्ये प्रचंड मोठा जनाधार या जनाधार होता सुरुवातीपासून. म्हणजे गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन, नंतरच्या त्यांच्या समकालीनच रावसाहेब दानवे जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष होते, केंद्रात मंत्री होते आणि भारतीय जनता पार्टीला मानणारा ओबीसीचा विशेषतः जो वर्ग आहे आणि सगळ्या सर्वसमावेशक, म्हणजे जो गोपीनाथ मुंडेंनी माधव आणि नंतर माधवम असा एक पॅटर्न महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये उदयाला आणला. सामाजिक समीकरणातनं राजकीय बांधणी ही गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन वसंतराव भागवतांच्या नेतृत्वाखाली त्यांनी केली होती आणि त्यामुळे मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीला चांगल्या पद्धतीने जनमत मिळालं होतं विधानसभेच्या निवडणुकीतही आणि मागच्याच दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये चार जागा भारतीय जनता पार्टीला मिळाल्या होत्या आणि यावेळेस एकही जागा मिळाली नाही. म्हणजे महा काहीतरी पक्षाचं पक्षीय पातळीवर धोरण कुठेतरी गडबड झालेली आहे हे या निवडणुकीच्या निकालांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्यामुळं मराठवाड्यामध्ये विशेषतः गोपीनाथ मुंडेंची जी नेतृत्वाची प्रभाव होता, म्हणजे त्या प्रभावामुळं त्याच्यानंतर आता पंकजा मुंडेंना गोपीनाथ मुंडेंच्या प्रभावा इतकंच त्यांना मानणारा वर्ग त्यांच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली काम करतो आणि त्यामुळे पंकजा मुंडेंनाही या सगळ्या प्रक्रियेमध्ये मागच्या एकोणीसशे पराभवानंतर पक्ष पातळीवर बाजूला ठेवलं गेलं ही भावना पंकजा मुंडेंना मानणाऱ्या वर्गामध्ये निर्माण झाली होती आणि त्याचाही बऱ्यापैकी फटका, कारण आता जर आपण आकडेवारी काढली तर त्या आकडे आकडेवारीमध्ये हे स्पष्ट दिसतंय की कुठल्या पॉकेट्समध्ये कुठं मतं कमी झाली. आणि मग मराठवाड्यामध्ये जे मनोज जरांगेंचं जे आंदोलन उभा राहिलं आरक्षण, मराठा आरक्षण मागणीचं, आणि ते विशेषतः ओबीसीतनं आरक्षण चा लढा त्यांचा अधिक तीव्र झाला तीही मराठवाड्यातनं, आणि त्यामुळे हे जे ध्रुवीकरण झालं या ध्रुवीकरणामध्ये भारतीय जनता पार्टीची राजकीय गणितं पूर्णपणे गडबडली आणि त्यामुळे आता भविष्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ही जी गडबड दुरुस्त करायची असेल तर पंकजा मुंडेंना संधी दिल्याशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती मराठवाड्यामध्ये निर्माण झाली आणि त्यामुळे भारतीय जनताच्या जनता पार्टीच्या शिरस्थ नेतृत्वाने पंकजा मुंडेंच्या पुनर्वसनाचा निर्णय घेतला असावा असं एकंदरीत चित्र आहे.
सर, मला मला एक्झॅक्टली पुढचा प्रश्न मी तोच विचारणार होतो. आता तुम्ही मराठा विरुद्ध ओबीसी ह्या संघर्षाचा उल्लेख केला, तर त्या पार्श्वभूमीवर ही चाल असेल असं वाटलं होतं, कारण का विधान परिषदेवर मुंडेंना परत घेणं. पण आता प्रीतम मुंडे यांचाही एक प्रश्न डोळ्यासमोर उभा आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना संधी मिळू शकते का बीडच्या, त्यांना संधी मिळू शकते का बीड जिल्ह्यातनं, तर त्याबद्दल तुमचं निरीक्षण काय आहे?
नाही, मूळ असं आहे की मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर त्या आंदोलनामध्ये पंकजा मुंडेंनी शक्यतो त्या आंदोलना त्या आंदोलनाकडे जाण्या त्या आंदोलनाकडे गेल्याही नव्हत्या त्या आंदोलनाच्या ठिकाणी, किंवा त्या आंदोलनात त्यांनी विरोधी जाहीरपणे कधी विरोधी केला नव्हता, किंवा समर्थन त्यांचं हे होतं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी भूमिका त्यांनी सुरुवातीपासून मांडली होती. कारण परळीमध्ये जे सुरुवातीला उपोषणाचा उपोषण झालं होतं सकल मराठा समाजाच्या वतीनं, त्या ठिकाणी त्यांनी ती मंत्री असतानाही भूमिका मांडली होती, त्यानंतरही त्यांनी सातत्याने भूमिका मांडली. पण लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालं, पंकजा मुंडेंचा पराभव हा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा जो प्रभाव बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झाला, त्यातनं जो भारतीय जनता पार्टीला मिळणारा जो काही मतदार आहे तो मतदार पूर्णपणे विरोधात गेला असं आता स्पष्टपणे जे मत मताची आकडेवारी आली आहे त्या आकडेवारीवरून दिसतंय. म्हणजे पूर्वी ज्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीला मतं मिळायची त्या गावामध्ये आता भारतीय जनता पार्टीला मतं मिळाली नाहीत. आणि त्यामुळं नंतर लोकसभा निवडणुकीनंतर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये, आमच्या ताटातलं जाऊ नये यासाठी अं, हाकेंच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू झालं आणि ते आंदोलन सुद्धा आंतरवली सराटीच्या जवळच वडीगोद्रीमध्ये सुरू झालं. तर या आंदोलनामध्ये पंकजा मुंडे यांनी जाऊन स्पष्टपणे आपली भूमिका मांडली, त्या आंदोलनाला पाठिंबा दिला. सरकारने या आंदोलनात सुद्धा इतर आंदोलनासारखीच वागणूक दिली पाहिजे अशा प्रकारचं मत त्या ठिकाणी मांडून त्यांनी ओप खुल्या म्हणजे एकदम ओपनपणे त्यांनी ओबीसीच्या आरक्षणाच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणाची भूमिका घेतली. आणि त्यामुळं मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीला हे लक्षात आलं की पंकजा मुंडे आता ओबीसीच्या संरक्षणाची भूमिका खुल्यापणाने घेत आहेत, त्या आंदोलनामध्ये त्या सहभागी झाल्या. आणि त्यामुळं या घटनेचा म्हणजे महाराष्ट्रामध्ये या घटनेचे वेगवेगळे मतप्रभाव आहेत, मात्र मराठवाड्याच्या पातळीवर मात्र ओबीसीमध्ये एक विश्वासाचं वातावरण निर्माण करण्याचं काम या आंदोलन करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीनं पंकजा मुंडे यांचा विचार केला असावा. आणि आता भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये, कारण भारतीय जनता पार्टीचे शिरस्थ नेतृत्व हे सुरुवातीपासून असं सांगतं की आमचा डीएनए ह्या ओबीसी आहे, मात्र मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये जरी ओबीसी डीएनए आहे असं सांगत असले तरी मात्र भारतीय जनता पार्टीमध्ये ओबीसी समूहाच्या कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता होती, सामान्य मतदारांमध्ये सुद्धा ती अनेक ठिकाणी जाणवली आणि त्यामुळे ती अस्वस्थता दूर दूर करणं आणि आपला जो डीएनए आपण जे म्हणतो तो डीएनए आपल्या बरोबर कायम ठेवणे यासाठी आता पक्षाला काही ना काही चेहरा लागतो. आणि ते येणारे आता चार महिन्यावरच विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकांमध्ये सामोरं जात असताना पंकजा मुंडेंचा प्रभावी चेहरा हा भारतीय जनता पार्टीच्या कामी येऊ शकतो अशी साधारणतः आखणी दिसते आहे. आणि आता निवडणुकांमध्ये जातीय समीकरणं इतकी प्रभावी झालेली आहेत की विकास, तुमचे उमेदवाराचे उमेद उमेदवाराची गुणवत्ता किंवा ह्या सगळ्या गोष्टी आता बाजूला गेलेल्या आहेत आणि जात हा फॅक्टर मोठ्या प्रमाणावर निवडणुकीमध्ये बघितला चाललाय आणि त्यावरच मतदान होते हे स्पष्टपणे आता या निवडणुकीत दिसून आलं. आणि त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीने त्या दृष्टिकोनातून मांडणी केलेली आहे. आणि आता पंकजा मुंडेंचं विधान परिषदेवर घेऊन त्यांचं राजकीय पुनर्वसन झालेलं आहे.
आता त्याचबरोबर तुम्ही जे विचारला की दहा वर्षे खासदार असल्या प्रीतम मुंडेंचं काय, आता प्रीतम मुंडे विधानसभेमध्ये जाऊ शक विधानसभेची निवडणूक लढवू शकतात का? तर राजकारणामध्ये कधीही काही काही होऊ शकतं. राजकारण हे क्षणाक्षणाला बदलत असतं आणि त्यामुळे पंकजा मुंडेंनी ज्या ज्यावेळेस त्यांची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस त्यांनी एक घोषणा अशी केली होती की मला लोकसभा लढवण्याची इच्छा नाही, मात्र शिरस्थ नेतृत्वाने सांगितलं असल्यामुळं मला लोकसभा लढवावी लागत आहे. मात्र दहा वर्ष प्रीतम मुंडे यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांचं त्यांना आम्ही खाली घरी बसू देणार नाही, त्यांचं काय करायचं ते मी ठरवेल. आणि त्यामुळे आता पंकजा मुंडे दिल्लीच्या राजकारणात गेल्या गेल्या असत्या तरी त्यांनी ते प्रीतम मुंडेंचं राजकीय पुनर्वसन कसं करायचं तर ते त्यांनी जशी घोषणा केली जाहीरपणे जाहीर व्यासपीठावरून त्या पद्धतीने विचार केला. आता तर त्या महाराष्ट्रामध्येच आहे आणि आता मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये राहून त्या प्रीतम मुंडे यांना कुठून उमेदवारी द्यायची किंवा कुठून त्यांना निवडून आणायचं या संदर्भातला विचार करू शकतात, नाही अशातला भाग नाही.
सर, शेवटचा प्रश्न की विधान परिषदेची उमेदवारी किंवा आमदारकी न घेता पुन्हा लोकसभेत किंवा विधानसभेत थेट लोकांमध्ये जाऊन निवडणूक लढवणं हे पंकजाताईंसाठी फायदेशीर ठरलं नसतं का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आणि म्हणून आज आता ती पंकजा मुंडेंना जनमत आहे, त्यांचा पराभवच किती म्हणजे सहा साडेसहा हजाराच्या मतांनी अत्यंत अल्पशा मतांनी पराभव झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या पाठीमागे जनमत नाही असा अर्थ होतो का? नाही, त्यांच्या पाठीमागे जनमत आहे, नाही अशातला भाग नाही. आजही महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक गर्दी खेचणाऱ्या नेत्या कोण असतील तर पंकजा मुंडे आहे, हे आपल्याला जागोजागी दिसून येते. म्हणजे काल त्यांची नुसती उमेदवारी जाहीर झाली तर मुंबईमध्ये सगळीकडं त्यांचे समर समर्थकांची गर्दी झालेली आहे आणि त्यामुळं त्यांना त्यांचं राजकीय पुनर्वसन मागच्या दाराने आता अनेक मतप्रवाह प्रत्येकाचा विचार करण्याची पद्धत आहे. पण मला असं वाटतं की पक्षाने घेतलेला निर्णय आणि त्यांनी घेतलेला निर्णय सुद्धा योग्यच आहे. शेवटी प्रक्रियेत राहणं हे खूप महत्वाचं आहे. त्यांनी ते निवडून येणं, ते आता आणखी निवडणूक लढवू शकतात. म्हणजे असं काही राजकारणात सगळे पर्याय खुले असतात. म्हणजे विधान परिषदेवर गेल्या, उद्या मंत्री झाल्या किंवा प्रदेशाध्यक्ष झाल्या किंवा जे काय त्यांना जे काय पक्ष जे काय जबाबदारी देईल त्याच्यानंतरही ते त्यांना जर असं वाटलं तर ते निवडणूक लढवू शकतात, असं काही नाहीये. पण राजकारणामध्ये प्रक्रियेमध्ये टिकणं हे आवश्यक असतं आणि म्हणून त्यांनी हे विधान परिषदेवर पक्षाने केलेलं राजकीय पुनर्वसन त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्यामुळं त्यांनी निवडणूक लढवून गेले असते तर तो पर्याय त्यांनी स्वीकारला असता, तर मग तोपर्यंत काय करायचं, तोपर्यंत शांत बसायचं का? तर तसं नाही. मग मागची पाच वर्षे मग त्या पक्षीय राजकारणामध्ये होत्याच, राष्ट्रीय सचिव म्हणून त्यांनी काम केलं, मध्य प्रदेशात सहप्रभारी म्हणून काम केलं. म्हणजे ही ही एक वेगळी संघटन पातळीवर काम करणं वेगळं आणि थेट आमदार, कारण प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याचं, राजकीय नेत्याचं अंतिम जे काय लोकांसाठी काम करण्यासाठी ध्येय असतं त्याच्यामध्ये ते सभागृहामध्ये असणं हे आवश्यक आहे. आणि म्हणून त्यांनी विधान परिषदेमध्ये जे काय आता निर्णय स्वीकारलेला आहे तो मला असं वाटतं की तो योग्यच आहे. आणि त्याच्यानंतर आता विधान परिषदेमध्ये प्रक्रियेमध्ये येऊन मग त्या काय पुढे निर्णय घेतील हे आपल्याला बघावं लागेल.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. इथून पुढे आता विधानसभा पण चालू होणार आहे. बीडमध्ये वातावरण आणखीन तापेल अशी परिस्थिती आहे ओबीसी विरुद्ध मराठा या पार्श्वभूमीवर, तर त्यावेळीही आपण सारखं बोलतच राहू. विधानसभेला तुमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आम्ही राहणारच आहोत, आपले प्रेक्षकही तुमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहणार आहेत. पण जाता जाता प्रेक्षकांना नेहमीचं लाडकं आवाहन करायचंय की अशा पद्धतीचे विश्लेषणात्मक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर, खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा.